महाराष्ट्रात एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून जन्मलेल्या मुलींना लेक लाडकी योजनेअंतर्गत एक लाख एक हजार रुपये आर्थिक मदत देण्यात येणार आहे. या योजनेसाठी राज्यभरातून अर्ज मागवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. तर ही लेक लाडकी योजना नेमकी काय आहे, कुणाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कसा करायचा याची सविस्तर माहिती घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, लेक लाडकी या योजनेविषयी बोलताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, लेक लाडकी योजनेसाठी अर्ज आणि प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना आम्ही जिल्हास्तरावर केलेल्या आहेत. विधिमंडळाचं अधिवेशन झाल्यानंतर योजनेचा लाभ द्यायला सुरुवात होईल. आत्ता पुरवणी मागण्यांमध्ये आम्ही या योजनेसाठी एकशे पंचवीस कोटी रुपयांची मागणी केली आहे. हा निधी एकदा प्राप्त झाल्यानंतर त्वरितच योजनेचा लाभ लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. लेक लाडकी योजनेचा लाभ पिवळ्या व केशरी रेशन कार्डधारक कुटुंबांना दिला जाणार आहे. या कुटुंबांना मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, मुलगी इयत्ता पहिलीत गेल्यानंतर सहा हजार रुपये, मुलगी सहावीत गेल्यानंतर सात हजार रुपये, मुलगी अकरावीत गेल्यानंतर आठ हजार रुपये अनुदान दिले जाईल आणि लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये रोख देण्यात येतील. असे हे एकूण एक लाख एक हजार रुपये देण्यात येणार आहेत. राज्यातील अंदाजे अडीच लाख मुलींना या योजनेचा लाभ मिळेल असंही त्यांनी सांगितलं. तर मित्रांनो, या योजनेसाठी लाभार्थ्याची निवड कशी होणार आहे? मित्रांनो, ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबामध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी वा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना माता-पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य असेल. तसेच मित्रांनो, दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्ये जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ मिळेल. मात्र त्यानंतर माता-पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. तसेच एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी अथवा एक मुलगा, एक मुलगी आणि एक मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना ही योजना लागू राहील. लाभार्थीचे कुटुंब हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. शिवाय लाभार्थींचे बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे.
आता मित्रांनो, यासाठी अर्ज कुठे व कसा करायचा, तर आपल्या भागातील अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. योजनेसाठीच्या शासन निर्णयात हा फॉर्मॅट देण्यात आला आहे. एका साध्या कागदावर लिहून तुम्ही हा अर्ज करू शकता. यात तुमची वैयक्तिक माहिती, पत्त्याची माहिती, मोबाईल नंबर, अपत्यांची माहिती, बँक खात्याचा तपशील आणि योजनेच्या कोणत्या टप्प्यातील लाभासाठी अर्ज केला ते लिहायचं आहे. तारीख आणि ठिकाण टाकून सही करायची आहे. अर्ज करून झाला की अंगणवाडी सेविकेकडून पोहोचपावती घ्यायची आहे. मित्रांनो, या अर्जासोबत आपल्याला काही कागदपत्रे जोडायची आहेत. ती कागदपत्रे असणार आहेत लाभार्थीचा जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखांच्या उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे, लाभार्थीचे आधार कार्ड, पालकांचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, रेशन कार्ड पिवळे अथवा केशरी, मतदान ओळखपत्र, शाळेचा दाखला व कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र. मित्रांनो, हा अर्ज केल्यानंतर पुढे काय करायचे ते आपण पाहूया. अंगणवाडी सेविकेकडे योजनेसाठीचा अर्ज व कागदपत्रे नीट तपासून घेतली की त्याची नोंदणी सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर करायची आहे. त्यानंतर तो अर्ज संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे द्यायचा आहे. मग अंतिम मंजुरीसाठी महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे पाठवायचा आहे. प्रशासकीय यंत्रणेनं दोन महिन्यांच्या आत अर्जावर कार्यवाही पूर्ण करायची आहे. एकदा का लाभार्थी निश्चित झाले की शासनामार्फत लाभाची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.